गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, उपसंचालक क्रीडा आणि युवक सेवा, कोल्हापूर विभाग, कोल्हापूर, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय कोल्हापूर, कोल्हापूर खो खो असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित कैलासवासी भाई नेरुरकर चषक खो खो स्पर्धेत पुरुष गटात कोल्हापूर, महिला गटात धाराशिव, किशोर गटात कोल्हापूर आणि किशोरी गटात सांगली या संघांनी अजिंक्यपद पटकावलं. मुंबई उपनगर, पुणे, सांगली आणि पुणे हे संघ उपविजेते ठरले. विजेत्या संघांना उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे आणि स्पर्धा समिती उपाध्यक्ष आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीत पारितोषिकं प्रदान करण्यात आली. विठ्ठल रामजी शिंदे प्रशालेच्या पटांगणावर सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे क्रीडानगरीत या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. 4 दिवस सुरू असलेल्या या स्पर्धेत अनेक रंगतदार सामने होऊन क्रीडा रसिकांना मेजवानी मिळाली. पुरुष गटात कोल्हापूर विरुद्ध मुंबई उपनगर, महिला गटात धाराशिव विरुद्ध पुणे, किशोर गटात कोल्हापूर विरुद्ध सांगली तर किशोरी गटात सांगली विरुद्ध पुणे जिल्हा यांच्यात टकरीची लढत झाली. पारितोषिक वितरण प्रसंगी माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार शिवाजी पाटील, आमदार अशोकराव माने, क्रीडा आणि युवक सेवा कोल्हापूर विभाग आयुक्त हिरालाल सोनवणे, उपसंचालक माणिक पाटील, जिल्हा क्रीडा अधिकारी निलिमा अडसूळ, क्रीडा अधिकारी अरुण पाटील, आयुक्त पल्लवी पाटील, उपायुक्त सुषमा शिंदे, कोल्हापूर जिल्हा खो खो असोसिएशनचे अध्यक्ष राजन उरुणकर, सुनील पाटील, शेखर शहा, विठ्ठल चोपडे उपस्थित होते. स्पर्धेच्या निमित्तानं सहभागी 40 संघातल्या प्रत्येक खेळाडू आणि संघ व्यवस्थापक, त्याचबरोबर पंचांना आमदार राहुल आवाडे यांच्या वतीनं स्मार्टवॉच गिफ्ट देण्यात आलं. सुरुवातीला जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केलं. पुरुष गटात नाणेफेक जिंकून मुंबई उपनगरनं संरक्षण घेतलं, पण कोल्हापूरच्या खेळाडूंनी आक्रमण करत पहिल्या डावात 9 गडी बाद केले. प्रत्युत्तरादाखल खेळताना मुंबई संघानंही जोरदार आक्रमण करताना 11 गुण मिळवत मध्यंतरापर्यंत 2 गुणांची आघाडी घेतली. तिसऱ्या पळतीत कोल्हापूर संघाला मुंबईच्या खेळाडूंनी चांगलं झुंजवलं. या डावात कोल्हापूर संघानं 9 गडी टिपले. विजयासाठी मुंबईला 8 गुणांची आवश्यकता असताना कोल्हापूरच्या भक्कम संरक्षणामुळं केवळ 7 गडी बाद करता आल्यानं सामना बरोबरीत राहिला. त्यामुळं पुन्हा 9 मिनिटांचा अधिक वेळ देण्यात आला. त्यात सुरुवातीला कोल्हापूरनं दमदार आक्रमण करत 12 गुण मिळवले. मुंबईला विजयासाठी 13 गुणांची गरज असताना कोल्हापूरच्या खेळाडूंसमोर मुंबईचे शर्थीचे प्रयत्न तोकडे पडल्यानं 11 गुण मिळाले आणि कोल्हापूरनं अवघ्या 1 गुणानं सामना जिंकत अजिंक्यपदावर नाव कोरलं. किशोर विभागात कोल्हापूर विरुद्ध सांगली हा सामना अत्यंत अटीतटीचा झाला. कोल्हापूर संघानं नाणेफेक जिंकून संरक्षण स्वीकारलं. सांगलीनं आक्रमणात कोल्हापूरचे 10 गडी बाद केले. प्रत्युत्तर दाखल खेळताना कोल्हापूरनं 11 गडी बाद करून मध्यंतरापर्यंत 1 गुणांची आघाडी घेतली. तिसऱ्या पाळीमध्ये कोल्हापूरनं भक्कम संरक्षण केल्यानं सांगलीला 5 गडी टिपता आले. चौथ्या पाळीत कोल्हापूरला 5 गुणांची आवश्यकता असताना सांगलीच्या खेळाडूंनी शेवटच्या क्षणापर्यंत झुंजवलं. अखेरच्या क्षणात 5वा गडी टिपत कोल्हापूरनं विजेतेपदावर आपलं नाव कोरलं. किशोरी विभागात सांगली विरुद्ध पुणे हा सामनाही रंगतदार झाला. सांगलीच्या भक्कम संरक्षणापुढं पुणे हा संघ फक्त 2 गडी बाद करू शकला. सांगलीनं आक्रमणामध्ये 11 गडी बाद करून मध्यंतरापर्यंत 9 गुणांची निर्णायक आघाडी घेतली. तिसऱ्या पाळीमध्ये पुणे संघ फक्त 6 गडी बाद करू शकला. त्यामुळं हा सामना सांगली संघानं 1 डाव राखून 3 गुणांनी जिंकला. महिला गटात धाराशिव विरुद्ध पुणे सामन्यात पुणे संघानं पहिल्या पाळीत 5 गडी बाद केले. दुसऱ्या पाळीमध्ये धाराशिवनं 8 गडी बाद करून 3 गुणांची आघाडी घेतली. तिसऱ्या पाळीत पुणे संघाला 5 गडीच टिपता आले. शेवटच्या पाळीत धाराशिव संघानं 4 मिनिटं 30 सेकंद वेळ राखून पुणे संघाचा 2 गुणांनी पराभव केला. अंतिम लढत पाहण्यासाठी क्रीडा रसिकांनी मोठी गर्दी केली होती.